तर जयकुमार गोरेंना माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आता मंत्री झालेला आहात, तुम्ही एका उं चांगल्या उंचीवर पोचलेला आहात, तर त्या उंचीला साजेसं असं काम करा, स्वतःचा स्वभाव बदला. हे अं, इथले जे तुमचे सोमनाथ भोसले असतील किंवा आता ह्या महिमानगड अं, मधले एक पाटोळे नावाचे तुमचे सरपंच आहेत, ठीक आहे, ते पाटोळे माझा काय त्या माणसाचा त्रास नाही, परंतु आम्ही कहाणी ऐकत असतो. सोमनाथ भोसले मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्याबरोबर अजून एक जण कुठला तरी कॉन्ट्रॅक्टर आहे, काही जगदाळे वगैरे काहीतरी असं मला नाव आठवत नाही. तर हे दोघं ह्या अख्ख्या मान खटावमधले कुठलं काम कुणाला द्यायचं, किती पर्सेंटेज घ्यायचे, त्या कामाचा कसा सत्यानाश करायचा, चांगलं करायचं, वाईट करायचं, वाटोळ करायचं, असलं ते ठरवत असतात. तर जया भाऊ, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आता मंत्री झालेलात, तर हे ज्या तालुक्यात तुम्ही निधी आणता, ज्या तालुक्यात कामं आणता, त्या कामातलं पैसे खायचे, लोकां कामाचा सत्यानाश करायचा, असले धंदे आता बंद करा. तुम्ही मंत्री आहात, तुम्हाला चालून भ्रष्टाचाराचा पैसा लोक कॉन्ट्रॅक्टर स्वतःच येतील, म्हणजे तेही खरं तर हे घाण करू नये, असले वाईट गोष्टी करूच नाहीत, पण तुम्हाला लयच भ्रष्टाचाराची हौस असेल तर अख्खा महाराष्ट्र मोकळा पडलाय. तुम्ही ग्रामविकास मंत्री आहात, तुम्हाला अख्खा महाराष्ट्रात भ्रष्टाचार करण्याची संधी आहे. ह्या मान खटावमध्ये आपले आता आता तरी भ्रष्टाचार थांबवा. इथले जे तुमचे वाळू माफी आहेत त्यांना आळा घाला, त्यांना सरळ करा. त्यांनाच म्हणजे आता सोमनाथ भोसलेंना खरं तर तुम्ही काही शेतीविषयक कामाची जबाबदारी द्या, त्यांना इस्रायलला पाठवा, त्यांना जर्मनीला पाठवा, काही संशोधन संस्थांमध्ये पाठवा आणि ती चांगली कामं करण्याची जबाबदारी त्यांच्याकडे द्या. आणि त्यांच्याकडनं हे आता हे ठेकेदारी, कॉन्ट्रॅक्टर हे असलं काढून टाका. आणि त्या तुमचा जो शेखर पाटोळे नावाचा नालायक मार्गदर्शक आहे लिखाण क्षेत्रातला, त्याला तर पहिलं त्यात लाद मारून त्याला हाकलून लावा. हे असले नासके लोक तुमच्या बरोबर जोपर्यंत आहेत तोपर्यंत आमच्यासारख्या पत्रकार तुमच्यावर टीकाच करणार. ते तसले वाईट माणसं ज्यावेळी तुमच्यापासून दूर जातील आणि चांगली माणसं ज्यावेळी तुम्ही भाऊ तोरसेकर साहेबांच्या सानिध्यात जाल त्यावेळी त्यावेळी आम्हालाही तुमच्याविषयी आदर वाटेल की आमचे जयकुमार गोरे, आमचे आमदार, आमचे मंत्री हे भाऊ तोरसेकरांवर भाऊ तोरसेकरांबरोबर बसले. म्हणजे तुम्ही त्या दिवशी अण्णा हजारेंकडे गेला, मला फार छान वाटलं.